सांगली येथील शांतीनगरमध्ये मदर्स डे निमित्त the voice of God भजन मंडळ यांच्या वतीने घेण्यात आलेल्या राज्यस्तरीय ख्रिस्ती भजन स्पर्धा पार पडल्या. स्पर्धेत 16 भजनी मंडळांनी सहभाग घेतला. आयोजकांनी एकूण 8 बक्षिसे ठेवलेली होती. विजेत्यांना आकर्षक चषक देण्यात आले. या स्पर्धेमध्ये वैयक्तिक पारितोषिकही देण्यात आली. या स्पर्धेत आराधना भजनी मंडळ माधवनगर यांचा प्रथम क्रमांक, तर द्वितीय क्रमांक होरेब भजनी मंडळ कोल्हापूर यांचा आला. तृतीय क्रमांक महिमा भजनी मंडळ मिरज, चतुर्थ क्रमांक सिनाय भजनी मंडळ मिरज, पाचवा क्रमांक प्रेरणा भजनी मंडळ कोल्हापूर, सहावा क्रमांक होली क्रॉस चर्च भजनी मंडळ इस्लामपूर, सातवा क्रमांक यरुशलेम भजनी मंडळ सांगली, तर आठवा क्रमांक युथ भजनी मंडळ मिरज यांचा आला. यावेळी स्पर्धेमध्ये महाराष्ट्रातून भजनी मंडळांनी उपस्थिती दाखवली. अतिशय उत्साहाच्या वातावरणात या स्पर्धा सांगलीमध्ये पार पडल्या. या स्पर्धेचे नियोजन व्हॉइस ऑफ गॉड भजनी मंडळ शांतीनगर सांगली यांनी केलेलं होतं. यावेळी आयोजक आकाश तिवडे, दिलीप भोरे, रवी भोरे, अब्राम आवळे, सूर्यकांत लोंढे, लोहा मोरे, राहुल मोरे, रोहन मोरे, यशोदास लोंढे, सामसंग मोरे, कृपादान भोरे, रुपाली कांबळे, विनोद आवळे, विजय पाटोळे, हनोक मद्रासी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी स्पर्धेमध्ये संगीतरत्न स्वर्गीय दयानंद तिवडे यांच्या नावाने ज्येष्ठ गायक PS Kamble uncle आणि ज्येष्ठ गायिका सुवार्ता भोरे यांना जीवनगौरव पुरस्कार देण्यात आला.